हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या आणि आनंद देणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या पंधराव्या हप्त्याबाबत. हो मंडळी, लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता कधी मिळणार? तर आज मी तुम्हाला त्याचं स्पष्ट उत्तर देणार आहे. सर्वप्रथम थोडक्यात आठ आठवून घेऊया ही योजना काय आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिक बळकटी देण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र भगिनींना दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी थेट रक्कम मिळते, त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आतापर्यंत या योजनेचा चौदावे हप्ते वितरित झाले आहेत आणि लाखो महिलांसाठी त्याचा लाभ घेतला आहे. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी हा उपक्रम म्हणजे सरकारची मोठी पावले म्हणता येईल. आता खरी माहिती सध्या सरकारकडून मिळालेल्या अपडेटनुसार पंधरा हप्ता दहा ऑक्टोबर जसे की पहिल्या आठवड्यात लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे यांच्या खात्यात आधीचे सर्व हप्ते आले आहेत, त्यांना हाही हप्ता आपोआप मिळणार आहेत. कुठेही अर्ज करण्याची गरज नाही, कुठेही ऑफिसात जाण्याची आवश्यकता नाही, पैसे थेट बँकेत जमा होतील. आता प्रश्न पडतो की आपल्या बॅ खात्यात पैसे आले का हे कसं तपासायचं? तुम्ही तुमचे बँक पासबुक अपडेट करून पाहू शकता, मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग वापरू शकता किंवा जवळच्या शाखेत जाऊन चौकशी करू शकता. सरकारने डी बी टी पद्धतीने पैसे जमा केलेले असतात, त्यामुळे लाभार्थ्यांनी वेगळं अर्ज करण्याची गरज नाही. बऱ्याच जणींना तक्रार असते की आमच्या खात्यात पैसे आलेले नाहीत, काय करायचं? अशा वेळी सर्वप्रथम तुमच्या बँक खात्यात आधार व मोबाईल नंबरशी लिंक आहे का हे तपासा. आधार सीडिंग पूर्ण आहे का, के वाय सी आहे आहे का ते पूर्ण तपासा. तर मंडळी, आशा करतो की तुम्हाला स्पष्ट माहिती मिळाली असेल. लाडकी बहीण योजनेचा पंधरा हप्ता लवकरच म्हणजेच दहा तारखेपासून खात्यात जमा होणार आहे. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, अजून अपडेट मिळवण्यासाठी शेअर करा आणि हो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे पुढच्या हप्त्याची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.